नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या नांदेडच्या देगलूर येथील भूमिपुत्र सचिन वनंजय जम्मू येथे कर्तव्यावर असताना शहीद झाले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पत्नी माधुरी वनंजय यांच्याशी फोनवरून संवाद साधत धीर दिला आहे राज्यसभेचे खासदार अजित गोबचडे यांनी हा संवाद करून दिला आहे आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत आहोत आपल्या कुटुंबियांची काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे असं म्हणत माधुरी वनंजे यांचं सांत्वन केलं आहे या दोन्हीने सगळ्या सहायता त्यांना देण्याचं आपण सांत्वनपर त्यांना बोला हो साहेब मी त्यांना फोन देतो साहेब एक मिनिट मुख्यमंत्री साहेब बोला साहेब मी स्पीकर ऑन केलंय बोल साहेब काय नमस्कार मी देवेंद्र फडणवीस बोलतोय अशा प्रकारची घटना आहे आणि आम्हाला सर्वांना दुःख आहे देशाकरता सेवा करताना त्यांना प्राप्त झाला आहे निर्माण प्राप्त झालेला आहे आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि सगळ्या प्रकारे आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे आम्ही आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्या ज्या नृते आहेत त्यांना देखील आम्ही ते या ठिकाणी लवन करतो आणि आपल्यासोबत आम्ही आहोत तेवढंच मला आपल्याला सांगायचं धन्यवाद जी नमस्ते धन्यवाद साहेब अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा